केंद्र सरकारने शेतकऱ्याच्या विरोधात संसदामध्ये अन्यायी विधेयक आणून अत्यंत गदारोळात अन्यायी विधेयक पास करून जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचे काम सध्या मोदी सरकारने केले आहे. या काळात विधेयक विरोधात गेल्या दहा बारा दिवसापासून दिल्ली येथे शेतकऱ्यांचे आंदोलन अहोरात्र सुरू आहे. दिल्लीत शून्य अंश सेल्सिअस तापमान, कडाक्याची थंडी असताना असंख्य शेतकऱ्यांच्या अंगावर थंड पाण्याचा फवारा मारत आंदोलन मोडीत करण्याचा प्रयत्न केला. मात्र शेतकरी बांधव न डगमगता आपल्या न्यायासाठी काळे विधेयक रद्द करावे म्हणून अहोरात्र आंदोलन करीत आहे. आज या काळात विधेयक विरोधात शेतकऱ्यांच्या आंदोलनास पाठिंबा म्हणून पाचोरा शहर अत्यावश्यक मेडिकल, दूध डेअरी, दवाखाने, बँक, शाळा वगळता शहरात सर्व व्यापारी वर्गाने आपले दुकान व्यवसाय बंद ठेवत शेतकऱ्यांना पाठिंबा दर्शविला. शहरात शंभर टक्के शांतता बघावयास मिळत आहे. शहरातील मुख्य चौकमध्ये डीवायएसपी ईश्वर कातळे यांच्या मार्गदर्शनाखाली किसनराव गजानन पाटील सह पोलीस कर्मचारी हे चोख बंदोबस्त करताना दिसून येत आहेत.
जय जवान, जय किसान.
कवी
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, काळा कायदा, काळा कायदा, काळा कायदा. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं.
गेल्या तेरा दिवसापासून सबंध देशामध्ये, विशेषतः दिल्लीमध्ये शेतकऱ्यांविरुद्ध जो काही कायदा या ठिकाणी आलेला आहे, हमी भावाच्या संदर्भात असेल किंवा अन्य भाव बाबत असेल, त्यामुळे आंदोलन त्या ठिकाणी दिल्लीमध्ये सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आठ डिसेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये देखील बंद पुकारण्यात आलेला आहे आणि याला महाविकास आघाडीने या ठिकाणी शेतकऱ्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून आज आम्ही पाचोरा शहरामध्ये महाविकास आघाडीतर्फे या ठिकाणी बंदचं आवाहन केलं होतं. अत्यंत चांगल्या पद्धतीने व्यापारी बांधवांनी या ठिकाणी बंद पाळलेला आहे आणि आम्ही शेतकरी जे दिल्लीमध्ये बसलेले आहेत त्यांना या ठिकाणी पाठिंबा दर्शवत आहोत. निश्चितपणानं या आंदोलनामुळे कुठेतरी सरकारला चांगला योग्य निर्णय घेण्यासाठी आम्ही भाग पाडू. आज महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे देखील मी आभार मानतो की त्यांनी सगळ्यांनी सहभाग घेऊन या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घेतला. धन्यवाद.
आज आठ डिसेंबरचा जो भारत बंद आंदोलन महाविकास आघाडीतर्फे जो करण्यात आलेला आहे, त्याच्या माध्यमातून पाचोरा शहरात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस पक्ष तिघ पक्ष मिळून संपूर्ण पाचोरा शहर बंदचं आवाहन कालच आम्ही डिक्लेअर केलं होतं. व त्याकरता आज आम्ही गावात जेव्हा जिथे जिथे गेलेलो आहे तिथल्या व्यापाऱ्यांनी, सगळ्या फळभाजीवाल्यांनी शंभर टक्के आम्हाला बंदोलनाला प्रतिसाद दिलेला आहे, सहभाग आपल्या शेतकऱ्यांचा जनतेसाठी सहभाग दिलेला आहे. त्याकरता फक्त अत्यावश्यक सेवा चालू आहे, ज्यात मेडिकल आहे, दवाखाने आहेत आणि काय तुमचं दूध वगैरे विक्री आहेत तेवढंच चालू आहेत. बाकी सगळ्या व्यापाऱ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो, त्यांनी आमच्या बंदाला शंभर टक्के सहभागी झालं. त्याबद्दल धन्यवाद.
आज देशामध्ये सव्वीस नोव्हेंबरपासून शेतकरी हा आंदोलन करतो आहे. हरियाणा आणि पंजाब इथल्या शेतकऱ्यांनी उद्रेक केला. महाराष्ट्रातही शेतकरी त्या ठिकाणी सामील झालेले आहेत. उत्तर प्रदेश, बिहार सगळ्या राज्यातून शेतकरी त्या ठिकाणी गेलेले आहेत. परंतु ज्या दिल्लीच्या बाउंड्री आहेत त्या सगळ्या सील करण्यात आलेल्या आहेत. दिल्लीमध्ये प्रवेश न दिल्यामुळे पोलिसांनी, कारण पोलीस जी यंत्रणा आहे ही दिल्ली सरकारच्या म्हणजे अंडर नसल्यामुळे ही केंद्र सरकारच्या अखत्यारीत काम करते. आणि म्हणून मोदींनी काय केलं, भारतीय जनता पार्टीचे जे मोदी सरकार आहे त्या सरकारने हुकुमशाही पद्धतीने जो हा कायदा मंजूर करून घेतला, जो राज्यसभेमध्ये घटनेप्रमाणे तो मंजूर व्हायला नको होता बहुमता अभावी, परंतु तो त्यांनी मंजूर करून घेतला आणि त्या कायद्यामुळेच त्यांनी या ठिकाणी अदानी अंबानीचं सरकार असल्यामुळे, हे सरकार हे धनिकांचं सरकार असल्यामुळे यांचा सगळ्यात शेवटचा डोळा जो होता तो शेतकऱ्यांना होता. आणि हा भारत देश कृषीप्रधान देश आहे. या भारत देशामध्ये जवळपास पस्तीस टक्के जी तरतूद होती पूर्वीच्या काळात, काँग्रेसच्या काळामध्ये पस्तीस टक्के ही शेतकरीवर अर्थव्यवस्थेवर तरतूद केली होती शेतीवर, परंतु ती सुद्धा ती काढून टाकलेली आहे. दहा पंधरा टक्के आता शेतीवर आहे. कारण की कृषीप्रधान देश एकीकडे म्हणायचं आणि एकीकडे शेतकऱ्यांना वाईट दिवस आणायचे असं मोदींनी षडयंत्र रचलं आणि त्यातला त्यात हा कायदा त्यांनी पा-, पास केला. ते तीन कायदे जे होते त्याच्यामध्ये त्यांनी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम जी दिलेली आहे, म्हणजे कंपनी येईल. आता पेप्सी कंपनी होती, त्या कंपनीने पंजाबमध्ये अनेक लोकांचे घेतले आणि त्या ठिकाणी त्यांनी बटाटे घेतले आणि त्या बटाटे घेतल्यानंतर आता काही बटाटे कसं आहे, पहिल्या वेळेला त्यांनी भाव दिला, दुसऱ्या वेळेला भाव द्यायचा आणि तिसऱ्या वेळेला म्हणजे तिसऱ्या वेळेला भाव देत असताना म्हणजे आपली मंडी खराब झाली, मंडी इकडे उत-, बंद झाली म्हणजे तिथे कमी झाले भाव की इकडे त्यांनी लगेच ते रिजेक्ट करायचे. म्हणजे जेव्हाला मंडीमध्ये भाव असतात सहा रु-, दहा रुपये, यांनी सहा रुपये द्यायचा कॉन्ट्रॅक्टप्रमाणे आणि त्या कॉन्ट्रॅक्ट केल्यामुळे त्याला झक मारून त्या शेतकऱ्याला देणं भाग होतं. हा कायदा मोदींनी पास करून टाकला. दुसरा कायदा त्यांनी तो भयानक आहे, हा कॉन्ट्रॅक्ट कंपनी कॉन्ट्रॅक्ट म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी जशी आली होती तसे या कंपन्या आता काम करणार. दुसरे म्हणजे साठेमारी. हा म्हणजे पूर्वी कसं होतं की व्यापारी हा किती माल म्हणजे अत्यावश्यक जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत याला कायदा होता, याला साठेमारी करता येत नव्हती. परंतु आता सरकारने ती साठेमारी उठून टाकल्यामुळे काय झालं की तुम्ही बघा ऐंशी रुपये किलो तेल होतं, जेव्हा हा कायदा पास झाला त्यानंतर एकशे वीस रुपये किलो तेल झालेलं आहे. हा बे बेसिक डिफरन्स झालेला आहे. डाळीमध्ये पण बेसिक डिफरन्स झाला, तांदळामध्ये झाला, गव्हामध्ये झाला. मग साठेमारीमुळे काय होईल? पंजाबमध्ये पंजाबमध्ये गव्हाचं उत्पन्न आहे, त्या ठिकाणी मोठमोठे गोडाऊन तयार करून टाकले आता रिलायन्सने, आणि ते गोडाऊन सुरू झालेले दहा दहा पट, म्हणजे जे गोडाऊनच्या दहा पट वीस पट असे गोडाऊन तयार केले, त्या ठिकाणी ते गहू स्टॉक करतील, कमी भावात घेऊन स्टॉक करतील. ज्यावेळेला शेतकरी बाजारात गहू आणि नवीन, त्यावेळेला यांचा गहू बाजारात येऊन जाईल, म्हणजे शेतकरी त्या ठिकाणी दाबला गेला आणि तो भयानकता विषय. म्हणून हा साठेमारी कायदा हा जो आहे, हा जो कायदा पहिला होता तोच ठेवायला पाहिजे होता, हा रद्द व्हायला पाहिजे. तिसरा म्हणजे यांनी काय केलं की जे एपीएमसी जे आहेत म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समित्या, त्या मंड्या खतम करणार आहेत, कारण की प्रायव्हेट मंड्या समोर होतील आणि त्यावेळेला या प्रायव्हेट मंड्यांना निर्माण करण्यासाठी पूर्वी पण होत्या, परंतु त्यावेळेला हा कायदा नव्हता, म्हणून आता हमी दिली नाही आहे. मार्केट कमिटी ज्या आहेत त्या राहतीलच अशी हमी दिलेली नाही. त्यामुळे ह्या मंड्या संपल्या की तुम्हालाही माहिती आहे की शेतकऱ्याचं किती मोठं नुकसान होणार आहे. आज फेडरेशन आहे, आज सी सी I आहे म्हणून शेतकरी जिवंत आहे. जर फेडरेशन आणि सी सी I नसेल तर त्यावेळेला शेतकऱ्याची परिस्थिती काय होईल? आज चोपन्नशे सत्तावनशे रुपये कापूस मोजतोय तो शेतकरी हा पाच हजार, चार हजार, तीन हजार जसं व्यापार लागेल तसं तो करेल. म्हणून हा एक कायदा आहे, हा एक हा रद्द व्हायला पाहिजे. आणि हे जे कायदे करताना आज कायदे करण्याची मोदी सरकारला आवश्यकता अजिबात नव्हती. फक्त शेतकऱ्यांना फॅसिलिटी काय देणार आहे याच्यावर डिपेंड होतं आणि त्या फॅसिलिटीवर गेट करारनामा होता आपला जागतिक लेवलला, आणि त्या ठिकाणी पंधरा देश आपल्या याच्यामध्ये, पंधरा देश, आणि या पंधरा देशांना मधून आपल्या भारताला दुर्दैवाने बाहेर काढण्यात आलेलं आहे. हे कोणालाही माहीत नाही, गोदी मीडिया देत नाहीये. हे आपल्या आपण तुमच्यासारखे जे चॅनल आहेत हे लोकांपर्यंत, शेतकऱ्यांमध्ये पोहोचायला पाहिजे की आपण गरीब देशामध्ये चाललो आहोत. जो आपला शत्रू देश आपण ज्यांना म्हणत होतो ना, तो श्रीमंत देशामध्ये आणि आपण गरीब देशामध्ये आहे. म्हणून तो गेट करारमध्ये आपल्याला बाहेर काढल्यामुळे दुर्दैवाने शेतकऱ्याची खूप मोठी हानी होणार आहे. म्हणून जे थंडीमध्ये कुडकुडतायत शेतकरी, त्या ठिकाणी आंदोलन करतायत, त्यांच्यासाठी देशामध्ये जो बंद केला आहे त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही सहकार्य केला आहे. मी सचिन सोमवंशी आणि माझ्याबरोबर आमच्या काँग्रेस पार्टी महाआघाडी हे सगळं सगळे आम्ही आज पाचोरा शहरामध्ये उतरलो, सगळ्यांना आव्हान केलं. पाचोरा शहरामध्ये स्वयंस्फूर्तीने बंद ठेवला, कारण शेतकरी म्हटला की मला एक माहिती आहे की व्यापारी सुद्धा कोणताही किरकोळ व्यापारी असेल बिचारा तो सुद्धा बंद ठेवतो. हे पाचोऱ्यातलं आताच नाही, आधी सुद्धा किसान क्रांतीकडनं आपण बंद केलं होतं, तेव्हा देखील शेतकऱ्यांनी म्हणजे व्यापाऱ्यांनी दाखवून दिलं पाचोऱ्याच्या व्यापाऱ्यांनी. म्हणून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आज शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. आणि मोदी सरकारने जर कायदे हे रद्द नाही केले तर आता बघा तुम्ही, आत्ताच त्यांनी खलिस्तानची बातमी चालू करून टाकली, शेतकऱ्याला आतंकवादी म्हणतायत. आज पूर्वी आतंकवादी कोणाला सांगायचे ते लोकांमध्ये एक इमेज तयार केली, दाढीवाला दिसला तर आतंकवादी म्हणून त्याला इमेज तयार केली होती या सरकारने. आज दाढीवाला बाजूला आला, आता कोण आला? आता त्यांनी याला शेतकऱ्याला आणलं आहे, शेतकऱ्याला आतंकवादी, शेतकऱ्याला खलिस्तानवादी, म्हणजे पंजाबचे असल्यामुळे खलिस्तानची मागणी करताय बुवा. म्हणून अशा पद्धतीने जे छुपी कार्यक्रम चालू आहे, आता चार लोक पकडले बुवा, मीडिया ट्रायल तो चालू आहे मोदीचा, परंतु हा कुठलाही हे षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाही. देशात उद्रेक होणार आहे. तुमच्यासारखे जे चॅनल आहे ते लोक आम्हाला सहकार्य करत आहेत, जे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहेत, देशाच्या सामान्य जनतेपर्यंत तुम्ही पोहोचवणार आहे ही बातमी. म्हणून या गोदी मीडियाने कितीही बातम्या दिल्या नॅशनल लेवलला तरी त्यांच्या आता बातम्या कोणीही बघत नाहीत, एवढं मात्र निश्चित.